शाळा व्यवस्थापन समितीसह पालकांनी ठोकले शाळेला कुलूप. कायमस्वरूपी शिक्षण नसल्याने पालकांनी जिल्हा परिषद शाळेला ठोकले कुलूप. जिल्हा परिषद शाळेला कायमस्वरूपी शिक्षण मिळण्यासाठी शिक्षक मिळण्यासाठी पालकांचा एल्गार. चार शिक्षकांच्या ऑनलाईन बदलीनंतर तात्काळ शिक्षक देण्याची मागणी. वर्धेच्या VIJAYGOPAL येथील प्रकार. VIJAYGOPAL जिल्हा परिषद प्राथमिक शाळेसमोर विद्यार्थ्यांसह पालकांचा ठिय्या. वर्धाच्या देवळी येथे तालुक्यातील VIJAYGOPAL येथील जिल्हा परिषद शाळेला चक्क शाळा व्यवस्थापन समिती आणि पालकांनी शाळेच्या प्रवेशद्वारालाच कुलूप ठोकले आहे. एकशे तीस इतकी पटसंख्या असणाऱ्या शाळेत पाच शिक्षक कार्यरत होते. अचानक चार शिक्षकांची ऑनलाईन पद्धतीने बदली करण्यात आली. त्यामुळे विद्यार्थ्यांच्या शिक्षणाचा प्रश्न ऐरणीवर आलाय. कायमस्वरूपी शिक्षक देण्याची मागणी होत आहे. पालकांनी शाळेच्या प्रवेशद्वाराला कुलूप ठोकत शाळेसमोर ठिय्या मांडलाय. जोपर्यंत कायमस्वरूपी शिक्षक मिळणार नाही तोपर्यंत कुलूप उघडणार नसल्याचा पालकांनी पवित्रा घेतलाय. शाळेला कुलूप ठोकून शिक्षक शिक्षण विभागाच्या दुर्लक्षित धोरणांचा पालकांनी निषेध नोंदविला. चार शिक्षकांची ऑनलाईन बदली झाल्याने एका शिक्षकावर एकशे तीस विद्यार्थ्यांना शिकवण्याचा भार आल्याने पालक संतप्त झाले.
एकशे तीसची पटसंख्या असलेली VIJAYGOPAL येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेमध्ये चालू शैक्षणिक वर्षामध्ये पाच पैकी चार शिक्षकांची बदली झाल्यामुळे शाळा व्यवस्थापन समिती आणि पालक वर्ग संतप्त झालेला आहे आणि यामुळेच आज शाळेला कुलूप लावून सर्व विद्यार्थी, पालकवर्ग आणि गावकरी शाळेच्या बाहेर बसलेले आहे. अत्यंत विदारक अशी स्थिती आहे. म्हणजे या भागातील शेतकरी शेतमजुरांचे विद्यार्थी या शाळेमध्ये शिकत असतात. एकीकडे एकीकडे त्या विद्यार्थ्यांचे वडील असलेले शेतकऱ्यांची सुद्धा परिस्थिती अत्यंत दयनीय आहे आणि यामध्येच विद्यार्थ्यांचं शिक्षकांअभावी नुकसान होत असल्यामुळे सगळे गावकरी या ठिकाणी आक्रमक झालेले आहे. जोपर्यंत या शाळेला पूर्ण पाचही शिक्षकांची नियुक्ती होत नाही तोपर्यंत हे आंदोलन मागे घेणार नाही असा निर्धार या ठिकाणी सगळ्या पालकवर्गांनी आणि इथल्या शाळा व्यवस्थापन समितीने निर्धार केलेला आहे.
चार शिक्षक जे बदली प्रक्रियेमध्ये जे बदलून गेलेले आहे, हा तसेच चार शिक्षक आम्हाला परमनंटली चार शिक्षक आम्हाला येईपर्यंत आम्ही शाळेचे कुलूप खोलू शकत नाही, बरोबर आहे. आणि त्याच्यातली शासनाची मागणी अशी आहे की एक दिवसासाठी दुसरा शिक्षक, उसनवाडीचा शिक्षक हा आम्हाला कदापि नको, कारण की त्याची रु रुची त्या शिक्षक विद्यार्थ्याविषयी राहणार नाही. याच्यासाठी आम्हाला परमनंटली शिक्षक अति आवश्यक आहे या VIJAYGOPALच्या पटसंख्येनुसार.